खडकवासल्याच्या भागात आहोत आणि आपण बघू शकतो पाण्याचा जो फ्लो आहे किंवा पाणी किती मोठ्या प्रमाणावर आहे हे बघू शकता की खडकवासल्या पूर्णपणे पाण्याचा जो डॅम आहे तो पूर्णपणे भरलेला आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून दिला गेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर नमस्कार, आपण बघू शकता की खडकवासला जो डॅम आहे आणि त्याची पाण्याची पातळी तुम्ही बघू शकता की पूर्णपणे ओव्हरफ्लो झालेला आहे. मुळशी असो किंवा टेमघर असो, जे धरणं आहेत ते पण ओव्हरफ्लो झाल्यामुळे, त्यांचं पाणी सोडल्यामुळे खडकवासला पूर्णपणे ओव्हरफ्लो झाला आहे आणि इथं पावसाचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणावर आहे. आणि जे लोकांना जे म्हटलं जातं का पाणी सोडलं जातं खडकवासला, तर 100% खडकवासला धरण पूर्णपणे भरलेलं आहे. प्रशासनाकडून वेळोवेळी सतर्क नदीकाठी राहणाऱ्यांना, कारण खडकवासला धरण भरल्यामुळं खडकवासल्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा उपसर्ग सुरू असल्याने नदीकाठी जे सिंहगडचा भाग असेल किंवा बोपडी असेल किंवा मुळा रोड असेल किंवा तसंच डेक्कन वगैरे भाग असेल किंवा नदीकाठचा जो काय भाग आहे येरवडा वगैरे सगळं या भागात तुम्ही बघू शकता. आणि हे जे हौशी जे म्हणतात की दुर्घटनेला कारणीभूत असणारे असे पूर्णपणे कंपाऊंड केल्यानंतरसुद्धा अशी तरुणाई जर उतरून धोका पत्करत असेल त्याला कोण जबाबदार नाही का? त्यामुळं जे काय प्रशासनाकडून जे काय म्हटलं जातं सुरक्षिततेच्या दृष्टीने जी काही घोषणा केली जाते किंवा जे आव्हान केलं जातं त्या सर्वाला असे काही हौशी पुणेकर असतात किंवा तरुण असतात, अशा प्रकारे जीव धोक्यात घालून कुठल्या प्रकारचं साहस आता बघू शकता. तिथं कटड्याच्या जाळ्या तुटलेल्या आहेत तरीसुद्धा हे पोरं तिथं जाऊन अशा प्रकारे धोका पत्करून जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यांना जसं अय मुलांनो तिकडं नका थांबू, इकडं वा, इकडं वा, इकडं वा, सेल्फीच्या नादात आणि याच्या नादात जाताल हे सांगून सुद्धा तुम्ही बघताय की ते ऐकत नाही, काही नाही. तर आणि आपण बघू शकता खडकवासल्याच्या धरणाची जी भिंत आहे, असं दृश्य पुण्यात खूप कमी वेळा बघायला मिळतं. आणि तुम्ही बघू शकता की जवळजवळ हे पूर्णपणे रेकॉर्ड तोडल्यासारखं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे, पावसाचं जे प्रमाण जुलै आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात, मागील 15 दिवसापासून पुण्यात सूर्यास्त नाही, सूर्य जे चंद्र जसं मावळला आहे तसं सूर्य उगवलाच नाही असं वाटतं. आणि हा पुण्याचा प्रवाह जो आहे, जो पाण्याचा प्रवाह आहे, हा किती मोठ्या प्रमाणावर आहे किंवा किती पाण्याचं प्रमाण किती वाढलं आहे आणि पुणेकरांच्या पाण्याची जी समस्या आहे ती वर्षभरासाठी तर मिटली आहे. उजनी धरण भरण्यात आलं आहे तर पुण्याचं. धन्यवाद.